नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
ऑमलेट पावची हातगाडी चोरी करणारे आरोपी कोतवाली पोलिसांकडून जेरबंद. दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे आलिम जाफर शेख, राहणार बुरुडगाव रोड, अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली की माळीवाडा बसस्थानक उज्ज्वल कॉम्प्लेक्ससमोर आमलेट पावगाडी चालवतो. दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी अतिक्रमण काढले असल्याने त्यांनी सदर गाडी इम्पेरियल चौक येथे बॉम्बे चिकन समोर लावली असता तेथून ती अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास व आरोपीचा शोध घेत असताना कोतवाली गुन्हे पथक गुन्हे शोध पथकाने सदर घटनेचे तांत्रिक विश्लेषण करून सदरची आमलेट पावगाडी आरोपी नामे सागर दिनकर बोठे, राहणार माणिक ओझर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली राहणार केदारवस्ती, सोलापूर रोड, अहिल्यानगर, निशांत बाळासाहेब पाखरे, राहणार अंबरनाथ, कल्याण, हल्ली राहणार केदारवस्ती, सोलापूर रोड, अहिल्यानगर यांनी चोरून नेल्याबाबत खात्री झाल्याने सदर आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर चोरीचे आमलेट पावगाडीबाबत विचारपूस करता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून आमलेट पाव हातगाडी हस्तगत करण्यात आली आहे. तरी सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Kawashte हे करत आहेत. सदरची कारवाई ही त्यावेळी माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरेसो, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Yogesh Bhingardive, Salim Shaikh, Yogesh Kawashte, police head constable Rohini Darandale, police constable Amol Gadhe, Atul Kajale, दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडो यांनी सदरची कारवाई केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सबन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.